तर तुम्ही आता बाबा तुमच्या मुलाला सांगा, आमच्याच्याने जेवढं होतं तेवढं आम्ही करतोय.
अरे मग कोण बघणार आम्हाला? आणि आम्ही कशाला मग, मी कशाला जगू?
हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे आणि ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की यांची तब्येत खूप खराब होती मध्ये आणि स्वामींच्या कृपेने आता ते आहेत बरे, पण फॉलोअपसाठी बोलवलं होतं डॉक्टरने आणि डॉक्टरांनी सांगितलं यांना की तुम्ही तुमची काळजी घ्या म्हणून. पण एक आमचं ऐकत नाही. त्यांनी काही डाईट सांगितलं होतं की तुम्ही हे खाऊ नका, ते खाऊ नका, थोडं वजन कमी करा. पण यांचं बोलण्याचं म्हणणं असं आहे की खाऊन पिऊन मरावं माणसांनी, कशाला मन मारावं. पण आणि त्यांच्या रिपोर्टमध्ये जे काय आलं होतं ते आम्ही आईंना सांगितलं नव्हतं. पण फायनली आता मला आईला सांगायची वेळ आली आहे, कारण हे आमचं ऐकत नाहीये.
अरे मग आता अजून काय ऐकू?
काय आली बोलायला?
हे बघा, यांची अशी उत्तरं असतात आणि अशी उत्तरं दिली ना की माझं डोकं फिरून जातं आणि माझा पण बीपी हाय होतो. काल डॉक्टरकडे गेली होती यांना घेऊन, तर माझा पण बीपी चेक केलं तर डॉक्टरांनी सांगितलं तुमचा पण बीपी वाढला आहे, म्हणून आता मी टेन्शन घेणार नाही. तुम्हाला जसं वागायचं वागा, खायच्या गोळ्या खा, नाही तर नका खाऊ. पण मी आईंना आता फायनली सांगते,
मग खातो तर आहे टाइमवर.
आईला फायनली सांगते मी आता. तुम्ही बोलत असाल ताई तू एवढी हसत सांगते, तर काय हसायला पण येतं आणि मला हसायला पण येतं आणि रडायला पण येतं. पण जाऊ दे, मी आता आईला सांगते.
काय
आई बघा, आई टेन्शनमध्ये येतात म्हणून मी सांगत नव्हती, पण आता मला सांगायला भाग पाडला यांनीच, कारण हे आमचं
काय झाले?
हे काय सांगणार आहे तेवढं?
ऐकत नाहीये. तर यांच्या MRI रिपोर्टमध्ये डॉक्टरांनी सांगितलेलं की जी आपली नस असते त्या नसीमध्ये थोडा प्रॉब्लेम सांगितला होता, पण एका ऐकायलाच तयार नाही. तर आई मी तुम्हाला सांगते बघा, डॉक्टरांनी सांगितलेले ज्यांची नस आहे डोक्याची, त्यातनं थोडासा ब्लडिंग पसरलेलं बाहेर.
हा हा. बापरे.
हां, तर त्याच्यामुळे यांची ट्रीटमेंट चालू होती, म्हणून तुम्हाला आम्ही 2 दिवस हॉस्पिटलमध्ये पण घेऊन गेलो
हा
हो ना, नाही बरोबर आहे मग आता.
नव्हतो तेवढ्यासाठी. आणि यांना तर मी ऑन the spot सांगितलेलं आहे की असं असं आहे म्हणून, आणि शुभमनी पण सांगितलेलं, पण तरी पण हे स्वतःची काळजी घेत नाहीये.
हा हा.
त्यांनी सांगितलेलं की आता 1 महिन्याचा कोर्स संपला, आपल्याला परत एकदा MRI करायचा आहे आणि जे MRI मध्ये ते व्यवस्थित नसेल झालं सर्व तर परत तुम्हाला MRI करायला लागणार आहे. पण यांना समजत नाही आहे, MRI करायची काय खायची गोष्ट नाही. 10,500-10,500 रुपये सारखे सारखे कुठनं आणणार आपण, बरोबर ना?
बरोबर.
तर तुम्ही आता बाबा तुमच्या मुलाला सांगा, आमच्याच्याने जेवढं होतं तेवढं आम्ही करतोय आणि याच्या पुढे आहे ना आता ते तुम्ही तुमच्या मुलांना समजून सांगा की बाबा तुला कसं वागायचं आणि कसं नाही ते.
पण काय आता त्याला खायला काय देऊ, काय हे करू त्याला?
डॉक्टरांनी सांगितलंय भात वगैरे जे काही सफेद पदार्थ आहेत ते द्यायचे नाही, चपाती द्यायची नाही, ज्वारी बाजरी नाचणीची भाकरी वगैरे त्यांना बनवून द्या.
अरे पण त्याच्याने
जास्त
त्याने
माझे पोट.
तिखट नाही, जास्त तिखट नाही द्यायचं खायला, तेलकट नाही द्यायचं खायला.
त्रास झाला ना त्याने.
पण ते आणि सांगितलंय चिकन सुद्धा खाऊ नका जास्त जास्त प्रमाणात, कधीतरी खा, पण ते ऐकत नाही आहेत. बनवलं तर खातात, बोलतात कामात पण घेऊन आलेलो, बिंदास खाल्लं मी विचार करत नाही, जाऊ दे बोलतात, काय विचार करायचा एवढा.
अरे बाबा, बघा.
विचार करून करून तर हे झालं. काय विचार करायचा आता?
अरे विचार तू नाही करणार तर कोण करणार? मग कोण बघणार आम्हाला? आणि आम्ही कशाला मग, मी कशाला जगू? हा.
अरे एवढं काय नाही झालेलं आहे ग.
अरे रक्त पसरलं म्हणजे माझं झाली गत ना.
आई आई, तुमचं असं झालेलं माहित आहे ना तुम्हाला?
मी झाले ना हे. मग
मग यांना सांगा जरा समजून बाबा तुम्ही, कारण हे ऐकत नाही आमचं.
मी एकदा जगले, पण आता मला ते दुखणं झालं तर मी आता नाही जगायची.
अरे पण मला पण तसं झालं असेल ते असं आहे काय?
बघा, डॉक्टरांनी एवढं स्पष्ट बघ आई, असं मी खोटं सांगेल तुम्हाला?
ती काय
असं वाटतं मी खोटं सांगेल? जे रिपोर्ट मध्ये आहे तेच सांगेल ना, बरोबर ना?
होय,
ही आहे ना आई?
म्हणूनच ती रडत होती, तेव्हाच मला संशय आला.
मग
कशाला हे करायचं एवढं हे सांगायचं?
बघा आई, आणि मग उद्या काय बोलणार तुम्ही की मला का नाही सांगितलं, बरोबर ना? याच्यामुळे माझे दीर आणि जाऊ यांना सारखे ओरडत होते की तू काळजी घे स्वतःची, जे काय असेल ना ते आमच्यावर सोडून दे, आम्ही बघू काय ते, तू कसलं टेन्शन घेऊ नको. पण हे जरा पण ऐकत नाही तर आम्ही काहीच करू शकत नाही त्याला.
चल बघूया
उद्या
पण एकदम थकवा आलाय, एकदम हे झालाय तुला.
आता काय.
तू जरा काळजी घे बाबा. बाकीचं मग काय नाही पाहिजे. दोन तुझी मुलं आहेत, त्यांचं जरा बघ, त्यांना काय करायचंय.
झालं आता.
झालं आता काय नाही.
मुलं मोठी झाली बोलतात झालं तर सर्व, पण पुढचा विचार करत नाहीये बाबा.
हा हा.
अजून पुढे किती आयुष्य जायचं ते बघा.
आता काय अजून काय पुढचा विचार करायचा?
यांच्या इथंच चाललंय फक्त विचार काय करायचा, विचार काय करायचा.
पुढचा काय म्हणजे?
तर काय बोलणार आम्ही? तर प्लीज तुम्ही जरा
मला पहिलं घालवा, नंतर तुम्ही काही बी करा बाबा.
ए गप, तू आहे अजून अजून 100 वर्ष आहेस तू.
बस बस. हा, 100 वर्षाची मी. मी 100 वर्ष राहणार.
हेच पाहिलं होतं तुम्हाला आहे ना?
तू कशाला सांगितलंस?
बघा आता तू कशाला सांगितलं, ऐकतच नाही. उद्या परत जास्त कमी झालं तर काय बोलणार आहे लोक की आम्हाला तर माहितीच नव्हतं, आम्हाला माहितीच नव्हतं, आम्हाला का नाही सांगितलं.
तेव्हा डोकं सारखं हे करत होता माहिती, सारखं डोकं असं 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 नुसता करायचा. मला मी विसरायची नाही. नुसतं डोकं याच्यासारखं माशावानी तरफडायचा सारखा.
झाली झाली ट्रीटमेंट बरोबर, काय नाही.
ट्रीटमेंट झाली बोलतात बरोबर, पण आता काय बोलणार यांना, काय बोलून अर्थच नाही राहिलाय बोलण्यामध्ये. तर आता मी आईला एवढंच सांगू शकते की बाबा बघा, माझ्या ज्यांनी जेवढं होतं तेवढं मी करते आई, पण हे त्या बोलतात ना त्या गोष्टीला हे प्रतिसाद देत नाही आहेत, बरोबर ना? तर परत असं काय घडू नये, मी तर बोललं स्वामींना असं काय घडू नये आमच्या लाईफमध्ये, पण जर हे असे वागत राहिले तर मी पण काय नाही करू शकत नंतर पुढे, बरोबर ना? माझ्याच्याने जेवढं झालं तेवढं मी केलंय. आता याच्या पुढे मी तर सर्व स्वामींवर सोडून दिलेलं आहे.
केलंच ना मग आता झालं ना, बस झालं ना आता.
आता याच्या पुढे पण असं काय होऊ नको माझ्या नवऱ्याला आणि असंच व्यवस्थित राहू दे त्यांना. पण थोड्या थोड्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, ते त्याच गोष्टीची काळजी घेत नाही आहेत.
स्वामीचं हे स्वामीचं बिचाऱ्याचं आणि बसमुखे महाराजांचं घरच्या देवाची मेहरबानी आहे.
आणि
तेव्हा एकदम सगळे डॉक्टर विक्टर व्यवस्थित भेटले आणि चांगला घरी होऊन सनी आला. बस एवढंच मी एक प्रार्थना करते बस. हा, पण इथून पुढं बाबा तुमचं तुम्ही व्यवस्थित राहा आणि व्यवस्थित जरा काळजी घ्या तुमचं तुम्ही, बस मला एवढंच पाहिजे. मला जर तुम्हाला काय झालं ना तर मी तर पहिली मी हे होईल, मग तुमचं हे करेल. हा, हे मी तुम्हाला सांगते पहिल्यापासून.
अरे काय नाही.
आणि या देवाच्या सामने.
व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा होता की कारण परत त्यांना MRI करायचा एक महिन्याने, म्हणून मी आईला आधीच सांगून टाकलं. नंतर आईंनी पण मला ब्लेम करायला नको की तू का नाही तेव्हा आम्हाला सांगितलं. प्लीज कमेंटमध्ये तुम्ही यांना समजून सांगा की यांना कसं वागायला पाहिजे आणि कसं नाही ते. आणि जर माझं चुकत असेल काय तर तुम्ही कमेंटमध्ये बोलू शकता की ताई तुझं चुकतंय. तर चला फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.